चिंगल्या आहेत, जसं की प्रॉपर लँग्वेजमध्ये जवलांचा मोठी प्रजाती चिंगल्या आहेत. त्याच्यानंतर हे आहे, हे खारं वांगडे आहे, खारी मच्छी आहे सर्व ही. चप मारी टोपी जाय. आम्ही इथे ना तांदूळ पण सुकट टाकले, गहू पण सुकत टाकलेत आणि इथे मच्छी सुकत टाकले. तर त्या मांजराला वास गेला आहे. मम्मीने मला राखण्याला ठेवलं आहे बरोबर, त्याला वास गेला, तो वास घेत बघा कसा येतो. हा तो इथला मांजूर नाही, लांबचा मांजूर आहे तो, बट तो वास घेत बरोबर आलाय. हट चल तिच्या मारी टोपी. काका हा मांजरू आलाय तू इथं.
मच्छी खाल्ली बरोबर वासना बरोबर आला.
तिथे तुळशी एकदम खोबऱ्याची वाटी सुकत ठेवली मम्मीने. ओ काय आता आमचं जेवण झालंय. काकडी कापली, काकडी खात खात जर राखण करतोय तर मांजर आली, बोललो व्हिडिओ बनवूया. ती बघा मांजरला पिटल दिली तरी ती पुन्हा आली. ती आता परत खालती उतरण्याचा प्रयत्न करणार. ती बघा करते करते उतरली.
काय हा कोणाचा फोटो आहे?
कुठला थांबा जरा. ही बघा ती वास काढते बघा, तिला अजून दिसलं नाही कुठं काय आहे ते. ती वास बघा कसं काढते. भाई तिचा कलर पण डेंजर आहे. ही इथे आहे म्हणून ती येत नाही पुढं. चप मारी टोपी जाय. हट हाय वाटते खालती. हट चल, आयला मुंबईला न्यायला आम्हाला, तुला कुठे देऊ येते परत. हट. मला वाटतं ऐकणार नाही ती घेऊन गेल्याशिवाय. पप्पा थांबा इथं तुम्ही, मांजर जात नाही, इथे येणार ती. हे बघा इथे चिंगल्या आहेत, जसं की प्रॉपर लँग्वेजमध्ये जवलांचा मोठी प्रजाती चिंगल्या आहेत. त्याच्यानंतर हे आहे, हे खारं वांगडे आहे, खारी मच्छी आहे सर्व ही. ते सोप फोपळीच्या सुपारीच्या सोपावरती सोप ना बापा, सोप म्हणतात ना सुपारीचं सोप नाही. सुकत कशावर टाकले?
इरी इरी बोलतो याच केळीचं तो.
इरी इरी, हां इरी, केळीचं सोप असतं हां. तर हे सुपारीचं आहे, त्याला इरी असं म्हणतात. तर ते अशा प्रकारचं sukavan वगैरे टाकायला कामाला येतं.